मतदारांनो, मतदारांनो पुन्हा एकदा हो, मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ या मातीच्या सेवेसाठी.
नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले. सध्या आपण माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, वनमंत्री, मत्स्यमंत्री आणि आमच्या सगळ्यांचे लाडके आमदार यांचा आपण कार्याचा आढावा घेत आहे. सध्या आपण करवण काटवण या रोडला आहे आणि जनसामान्य आपल्याला प्रश्न करत असतात की भाऊने काय केलं. भाऊने या तीन तालुक्यासाठी खूप सारं केलं, तेवढं कमी आहे. आणि आता आपण म्हणजे तुम्हाला जर सगळ्या गोष्टी दिसतच असतात, बस स्टॉप असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, रस्ते असतील, नाल्या असतील आणि गार्डन असतील, जिम्स असतील, हे सगळं देऊनही त्याच्या व्यतिरिक्त भावना आपल्यासाठी दिलेलं आहे. जनसामान्यासाठी सुरक्षेसाठी लावलेले लाईट असतील, हरणं असतील, असा सगळा सेटअप दिला आहे. आणि हे भावनी स्वतः त्यांच्याकडे प्रस्ताव मांडला जनसामान्य की आमच्या जंगलात वाघ येत असतात, आम्हाला रात्री लाईट नसते, त्यासाठी भावनी त्या जो सौर ऊर्जेवरचा लावला त्याच्यात कॅमेरा आहे, एक रात्री लाईट लागतो आणि हे ऑटोमॅटिकली आहे आणि याच्यावर सगळं लोकेशन चंद्रपूरच्या ऑफिसला दिसत असतं. असं एक काम भावनी केलेलं आहे. घनदाट जंगलात बसलेलं या कोटा गाव आहे. अवघ्या मूलपासून सात आठ किलोमीटर वरती आहे, पण हे गाव जंगलालगत असल्याने इथे माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आपल्या प्रयत्नातून तिथल्या गावकऱ्यांच्या ज्या प्राण्या प्राणी गावात येत होता.
डोळ्याचं ऑपरेशनही करवला, हे रोड बनवला, पुन्हा इकडे एस टी सुरू झाली आहे. हा, लंबा माझं मत सुधीर भाऊला. हा.
या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा यावा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
आता आपण सध्या कोटा गावाजवळती आहे. कोटा गाव हे एकदम जंगलात आहे. माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि या गावात जो पाण्या प्राण्यांचा वावर होता, तिथून वाघ असेल, हरण असेल, रानगवे असेल, डुकर असेल, हे आता जाताना रस्त्याला क्रॉस करताना दिसत होते. त्यासाठी माननीय सुधीर भाऊ यांनी असं जाळीचं कुंपण इथं या गावात दिलं आहे आणि याची सुरुवात ह्या कोटा गावातून झालेली आहे. आणि प्रत्येक ज्या जंगलालगत शेती असेल त्यांना असं हे कुंपण देण्यात वन विभागाकडून देण्यात येणार आहे. आणि ही गाव म्हणजे आता आपण गावात गेल्यानंतर म्हणतात की सुधीर भाऊंनी आमच्यासाठी काही केलं नाही, पण सुधीर भाऊंनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कुठे ना कुठे आपल्याला दिले आहे आणि ते कामाच्या याच्यातून आपल्याला ते देताना दिसत आहे. आणि मी आता सध्या या छोट्याशा गावाजवळ जो कोटा गाव आहे तिथे मी आहे आणि हे एक चांगलं कुंपण इथं दिलेलं आहे आणि असंच कुंपण प्रस्ताव आता सध्या त्यांच्याकडे आहे आणि काही दिवसातच प्रत्येक शेतकऱ्यांना असं कुंपण देण्यात येणार आहे.
एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
सध्या आपण करवंद गावात आहे आणि रस्त्यानं जाताना विष्णुदास काकाजी आपल्याला इथं भेटले. काकाजी, आता सध्या निवडणुकीची वारू चालू आहेत आणि आपल्या या क्षेत्राचे आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार उभे आहेत, तर आपण त्यांनी केलेला विकास याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला तर त्याचा विकास अ, फार छानच वाटत आहे. काम एक रोड वगैरे चांगलंच केलं त्यानं आणि लाईट वगैरे नाही का ते ऊर्जेवाले त्यानं दिले आणि ह्या ताराचा कंपाऊंडही दिला ते वाघाच्या संरक्षणासाठी, तर ते आपल्याला चांगलंच वाटत आहे.
कोणी कोणी म्हणतात की सुधीर भाऊंना आपल्या क्षेत्रासाठी काही केलं नाही, म्हणजे विकास केला नाही, तर म्हणजे जनसामान्य कोणाकोणाला वाटतं असं, तर याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, आपल्याला तर चांगलंच वाटत आहे बाबा त्याच्याबद्दल तर कोणी काही म्हणो, पण आपल्याला ते काम त्याचं चांगलंच वाटत आहे. तर लोकांबद्दल मी नाही सांगू शकत, कारण त्याचं काम मला माझा मत सुधीर भाऊला.
ही मावड्याची स्मशानभूमी आहे आणि हिला स्वच्छ आणि सुंदर करण्याचं काम कुठेतरी विकास पुरुष यांनी केलेलं आहे. याच्यात झाड लागवड असेल, सेंद्रिय खत असेल.
हा गोबर गॅस प्लांट इथे उभारण्यात आला आहे आणि घन कचऱ्याचे योग्य नियोजन झालं पाहिजे यासाठी याचा वापर करण्यात येणार आहे.
अभ्यासाचा ध्यास तयाचा, माणुसकीची जाण,
माणुसकीची जाण,
अभ्यासाचा ध्यास तयाचा, माणुसकीची जाण,
माणुसकीची जाण,
सर्व धर्म समभावी जपतो साऱ्यांचा सन्मान.
साऱ्यांचा.
आता आपण अ, सोमनाथच्या जंगलामध्ये आहे आणि आपण आता नहराच्या बा- बाजूने येत आहे. इथे पण असे अ, कॅमेरे लावलेले आहेत, स्ट्रीट लाईट लावलेले आहे आणि ते सौर ऊर्जेवर चालत असतात. रात्री आपण आलो तर वाटेल इथे कुठली गाडी आली आहे का आणि कुठला प्राणी गेला तर त्याचे लवकर व्हिडिओ किंवा फोटो काढून मेन ऑफिसला इथं देण्यात येते. पण रात्री होणारी शिकार अ, म्हणजे हा जो मार्ग आहे, म्हणजे नहराच्या साईडला असलेला मार्ग, इथून जाणारे शिकारी असतील किंवा प्राणी असतील, अ, त्याच्यासाठी पण हा एक अ, त्याचा वरदान ठरलेला आहे. आणि प्राण्यांची शिकार कमी होण्यासाठी पण अ, कुठेतरी आळा बसलेला आहे. याच्यासाठी अ, फ- वन विभाग असेल आणि मान्य अ, भाऊच्या प्रयत्नातून हे सगळे असे कॅमेरे अ, कुठे कुठे जंगलात लागले आहे आणि त्याचा फायदा जनसामान्याला होत आहे.
नाट्यगृह संकुल पूल अन रस्ते कितीक झाले, अहो रस्ते कितीक झाले. नाट्यगृह संकुल पूल अन रस्ते कितीक झाले, अहो रस्ते कितीक झाले. विकास गंगेच्या लाटेवर चंद्रपूर हे नाले, अहो चंद्रपूर हे नाले. प्रेम भराने हो, प्रेम भराने मते देऊ अन हो, प्रेम भराने मते देऊ अन विकास आपुला पाहू. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ.
विकास कामाच्या याच्यातून एक चांगला चेंजिंग रूम, टॉयलेट बाथरूमचा काम अ, एक लाख कोटी रुपयातून झालेला आहे आणि याची सुरुवात लवकरच जनसामान्यासाठी होणार आहे.
मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
एक सज्ज सुज्ज असा एक हे चेंजिंग रूम हा भक्तांसाठी तयार करण्यात आलेला आहे.
सध्या आपण आहे सोमनाथ जंगल सफारी गेटवरती. माननीय सुधीर भाऊ यांच्या प्रयत्नातून गेल्या एक वर्षाआधी या सोमनाथ मंदिर अ, सफारी गेटचं उद्घाटन झालं आणि ते थाटात पार पडलं. आणि मूल अ, असेल किंवा मारोडा असेल, अ, करवण काटवण आदर्श खेडा इथल्या युवकांना त्याचा रोजगार मिळाला आहे. कारण की ते अ, बारा ते तेरा जिप्सी चालत असतात आणि त्याच्यातून दोन युवकांना, एक ड्रायव्हर असेल, एक गाडी मालक असेल आणि एक गाईड, त्यांना याचा रोजगार भेटला आहे. आणि मोठ्या प्रमाणात सोमनाथचे दोन जे एक तर सोमनाथ मंदिरमध्ये येऊ शकतात आणि त्याचा आस्वाद आपण जंगल सफारीत घेऊ शकतो. जंगल सफारीत आपण सोमनाथ मंदिरावरती असलेली पहाडी बघू शकता, असलेले धरणं असतील, धबधबे असतील आणि जंगलात असलेला प्राण्यांचा वावर आपण या जंगल सफारीतून घेऊ शकतो. आणि खरं सांगायचं म्हणजे भाऊ नसते या आमच्या क्षेत्राचे आमदार तर इथले कुठलेही गेट बनले नसते, जंगल सफारीला वाव आला नसता आणि युवकांना रोजगार भेटला नसता. म्हणजे युवकांना ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे आणि भाऊच्या प्रयत्नातून अथक प्रयत्न करून सगळं काही झालेलं आहे.
दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा, आता डंका वाजल दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा, आता डंका वाजल दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा, आता डंका वाजल दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा, आता डंका वाजल दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा, आता डंका वाजल दाही दिशा सुधीर भाऊ तुझ्या नावाचा.
मंदिर का एवढा चांगलं सुधीर भाऊच्या प्रयत्नातून झालेला हा भादुर्णा आणि चिखलीला जोडणारा पूल अ, दळणवळणाचं साधन झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात इथून वाहतूक होत असते. भाजीपाला असेल, ट्रॅक्टर असेल, दळणवळणाचं साधन माननीय सुधीर भाऊच्या प्रयत्नातून इथून झालेलं आहे.
सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार. सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार.
भाऊ भाऊ सुधीर भाऊ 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 सुधीर भाऊ.
लहान मोठ्या लाडका जनाचा, मराठमोळ्या साध्या मनाचा. लहान मोठ्या लाडका जनाचा, मराठमोळ्या साध्या मनाचा. शब्दाला जागणारा, सेवाभाव जपणारा, शब्दाला जागणारा, सेवाभाव जपणारा सुधीर भाऊ मुनगंटीवार.
भाऊ भाऊ सुधीर भाऊ, भाऊ भाऊ सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार. सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार. मूल पोंभुर्णा बल्लारपूर बदलला क्षेत्राचा नूर. मूल पोंभुर्णा बल्लारपूर बदलला क्षेत्राचा नूर. निराधारांचा आधार, विकासाचा कर्णधार, निवडून आणू पुन्हा एक वार. निराधारांचा आधार, विकासाचा कर्णधार, निवडून आणू पुन्हा एक वार.
भाऊ भाऊ सुधीर भाऊ, भाऊ भाऊ सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार. सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा एक वार.